या तव्यातले झाले भाजून. खोबरं जरा टाकायचं. मस्त झालं. जे kakdi खात नसतील ना त्यांनी असं ट्राय करून बघा, मस्त झालं. हाय हॅलो नमस्कार, nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळचे वाजले आहेत साडेनऊ. नाश्त्याची तयारी चालू आहे. आज नाश्त्याला काय दाखवते तुम्हाला. एका साईडला चहा उकळतोय आईंसाठी. माझा चहा घेऊन झालाय. आमची दीदी गेली कामावरती मगाशीच. मस्तपैकी तुपातला शिरा बदाम टाकून झाला नाही अजून तयार, थोडंसं अजून शिजायला पाहिजे. तो चहा उकळतोय. बाळ पण उठले, बाळाचा नाश्ता पण व्हायचा आहे. साडेनऊ वाजून गेलेत. ऊन आहे बरंच कडक. सकाळी आठ वाजल्यापासूनच ऊन असतं. मस्तपैकी मौसूद गोड शिरा तयार आहे. पप्पांना आमच्या खूप आवडतो शिरा. ह्यांचा उपवास आहे आज, ह्यांना नाही खायचा आहे. मी पप्पाच खाणार आहे आणि बाळ खाणार आहे. आईंना पण नको आहे. सकाळी सकाळी गोड खायला आवडत नाही काय काय जणांना, आमच्या दीदीला पण आवडत नाही. मस्तपैकी तुपातला शिरा तयार आहे, या खायला सगळ्यांनी. काय केलंस त्या टी शर्टचं सानू, काय केलंयस? आनंदी पटकन खाऊन घे.
कसा आहे शिरा?
छान आहे, उत्तम.
पप्पांचा फेवरेट आहे शिरा.
आज काय रेसिपी दाखवतात आई?
kakdicha zunka करायचा. kakdi म्हणजे kakdiचा किस करायचा आणि त्यामध्ये बेसन टाकून हे करायचं, झुणका बनवायचा.
किती तीन काकड्या घेतल्यात,
हा, तीन काकड्या.
गावठी काकड्या आहेत ना.
हा, गावठी काकडी.
काकडीची सालं काढून झाली आहेत, आता किसायची किसणीवरती.
आता किसायची.
जाडी किसणी आहे ना.
हा, जाडी.
kakdi किसून झाली आहे. तर कांदा कापतात आई. किती कांदे घेतले आई? एकच.
हम्म.
हे काय करताय आता?
हे वली कणस आहेत, त्याच वरच हे काढून पाला काढून ते आता कणस सोलून मके भाजायचे.
अच्छा, असंच खायला टाइमपास म्हणून.
हम्म. हा, चटणी मीठ लावून तेल टाकून भाजायचे आणि मग खायचे.
हम्म. kakdicha zunka दाखवणार आहेत आई, रेसिपीला स्टार्ट करतायत. दोन चमचे तेल असेल ना.
हा
कांदा घेतला एक बारीक चिरलेला, कांदा घेतला एक बारीक चिरलेला आणि तीन काकड्या होत्या, त्याचे साल काढून किसून घेतल्या. आणि कोथिंबीर कढीपत्ता पण आहे,
हा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ही मिरची आणि जरा खोबरं आहे आणि लसूण.
कोथिंबीर कढीपत्ता, मिरची, खोबरं आणि लसूण कुटून घ्यायचंय.
हां हां, कुटून घ्यायचं.
पाच सहा पाकळ्या लसूण टाकलेत. मिरची तुम्हाला तिखट जेवढं आवडत असेल तेवढं घ्या.
चार चमचे बेसन.
बेसन घेतले चार चमचे, जिरं टाकलं,
हम्म. हम्म.
मोहरी,
कढीपत्ता,
कढीपत्ता चांगला तडतडला, त्यामध्ये ते कुटून घेतलेलं होतं लसूण, मिरची आणि थोडंसं खोबरं घेतलेलं.
आलं, हे लसूण बंद करायचं गॅस.
बंद करायचा.
जरा मोहरी, हिंग हे टाकायचं. नंतर काय हे आलं,
आलं टाकायचं राहिलं होतं, आत्ता टाकलं आलं.
कांदा नाही चालू करायचं.
गॅस बंद ठेवलं आईंनी, चालू करायचं ना आता. तेल जास्त तापलं होतं म्हणून केलं आता.
हां,
कांदा टाकला त्यामध्ये, कांदा चांगला परतून घ्यायचा मस्तपैकी.
आणि हळद टाकायची.
हिंग टाकलंय, हिंग जरा जास्तच टाकलंय.
नाही, हळद टाकायची
हळद अर्धा चमचा.
अर्धा चमचा हळद, अर्धा हां अर्धा चमचा हळद टाकायची. आणि काय आता
कांदा परतून झाला तर त्यामध्ये kakdi टाकली आहे.
गॅस बारीक करून टाकायचं kakdi. हम्म.
हळद टाकल्यामुळे मस्त कलर आला ना, पिवळा पिवळा मस्त.
हे बघा, आता पाणी सुटलं, मग त्यामध्ये बेसन टाकायचं. अर्धा चमचा मीठ टाकून.
त्याला पाणी सुटायला लागलं बघा ऑलरेडी काकडीला. झाकण ठेवायचं आई, असंच ना,
ना आता यात जो हे बेसन टाकायचं.
लगेच टाकायचं ना.
हां, चार चमचे बेसन आहे ना, टाकायचं.
बेसन टाकल्यावर असं घट्टपणा आला ना त्याला.
हम्म. झुणका, kakdicha zunka.
आता झाकण ठेवून वाफवायची.
लगेच शिजत असेल ना kakdi, किसलेली आहे म्हणून.
हम्म. हां, वाफ दिली की मग बेसन बी शिजतं आणि kakdi बी शिजून जाते त्यामध्ये.
हम्म, दोन तीन मिनिटात होईल.
हम्म. आता झाकण ठेवायचं, आता बारीक गॅस करायचा.
गॅस बारीक आहे. झाकण काढून जरा हलवून घेतलंय.
हम्म. हा. असं झुणका, kakdicha zunka. आता ह्यामध्ये एक चमचा तूप टाकायचं. हे असं.
मस्त वास येतोय, सुगंध सुटलाय मस्त. हे मिरची वगैरे वाटली ना, मस्त वाटलंय. काय kakdi कोणाला खायला आवडत नसेल तर असं काही करायचं आहे ना, लहान मुलं कोण खात नसतील अशी kakdi तर हम्म चपाती भाकरी बरोबर मस्त खातील लहान मुलं.
हां, झुणका छान लागतो भाकरीवर. हम्म. यामध्ये आता कोथिंबीर टाकायची अशी सगळं.
वा वा वा, कलर बघा किती छान दिसतोय. झाली माता
हां, झालं. आता खाली उतरायचं तयार.
kakdicha zunka झाला.
काढू काय मग?
हम्म,
kakdicha zunka.
मस्त kakdicha zunka झालाय. आईने बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी काय वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. काहीतरी नवीन रेसिपी आहे.
सुकं खोबरं जरा टाकायचं त्यात.
वा वा वा, किती मस्त टेम्पटिंग दिसतंय बघा. भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला कसलं भारी लागेल. सुकं खोबरं टाकलं मस्तपैकी. आईंनी कालवण केलेलं आहे शेंगाचं आणि kakdicha zunka पण केलाय. तर आता इथे भाकऱ्या बनवते मी. भाकऱ्या बनवून घेतलं की मग झालं जेवण. थोड्याशा शेंगा पण भाजायच्यात. ह्यांचा उपवास आहे, जेवताना डायरेक्ट खिचडी बनवायची. मग भाकऱ्या झाल्यात करून, आता शेंगा भाजते.
भेळ खायला या, गावची भेळ दादांनी आणली होती दोन तीन दिवसापूर्वी, ती इथे घेऊन आली मी खायला. या खायला, या सगळ्यांनी भेळ खायला. मस्त झोपाळ्यावरती बसून भेळ खाते. बाळ गेले खालती आजी आजोबांसोबत फिरायला, जरा रिलॅक्स होते.
भेळ कोणी यात्रेतली भेळ आहे?
हम्म, दादांनी आणली होती ना ती.
अच्छा.
कांदा असला असता तर अजून मजा आली असती, पण आता असू द्या, खाऊन घेते असं. जेवणामध्ये आज आहे भाकरी, kakdicha zunka आईंनी केलेला आणि शेंगाचं कालवण हे पण आईंनी केलंय आणि kakdi.
घेतलंय.
या सगळ्यांनी जेवायला. बोला ना जेवायला आधी. मस्त झालं. जेवणाच्या आधी मी एक दोन वेळा असंच खाऊन बघितलं, <laughs> मस्त झालं. जे kakdi खात नसतील ना त्यांनी असं ट्राय करून बघा, मस्त झालं.
तर हा व्लॉग इथेच एंड करत आहे. तुम्हाला आईच्या हातची रेसिपी कशी काय वाटली, kakdicha zunka केला त्यांनी, तर ती कशी काय वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.